Ahmednagar जिल्ह्यातील श्रीगोंदा पोलिसांनी मुलीचं लग्न लावून देणाऱ्या एका टोळीला जेरबंद केले आहे. सिमरन नावाच्या युवतीने 8 महिन्यात 9 मुलांसोबत लग्न केले होते. पण एका घटनेत महिलेच्या सतर्कतेमुळे अलगद जाळ्यात अडकली. श्रीगोंदा तालुक्यातील मुंगूसगाव येथील एका युवकाकडून 2,15,000 रुपये घेऊन त्याचे सिमरन नावाच्या मुलीशी लग्न करण्यात आले. लग्नानंतर लगेचच या मुलीने पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र उगले कुटुंबियांच्या सतर्कतेमुळे पळून जाणाऱ्या मुलीसह टोळीला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले आहे. श्रीगोंदा पोलिसांनी पकडलेल्या सिमरनने 8 महिन्यात तब्बल 9 तरुणांशी लग्न करून त्यांना लाखो रुपयांना फसवल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. पोलिसांनी नवरीची भूमिका निभावणाऱ्या सिमरन गौतम पाटील हिच्यासह तिची आई आणि इतर 5 अशा एकूण 7 आरोपींना गजाआड केले आहे. पोलीस तपासात या टोळीचे अनेक कारनामे समोर आले आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील सिमरन हिने तिची आई आणि इतर 5 साथीदारांसह गुजरात, मध्य प्रदेश, हैदराबाद, मुंबई आदी ठिकाणी लग्नाळू मुलांना लग्नाचे आमिष दाखवून त्यांच्याकडून मोठमोठ्या रकमा घेऊन त्यांची फसवणूक केली आहे. या टोळीने आणखी 2 युवकांना फसवण्याचा कट रचला होता. मात्र त्याआधीच मुंगूसगाव प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या ठगांना गजाआड केले. या प्रकरणी मुंगूसगाव येथील तरुणाने 28 जून रोजी फिर्याद दिली होती. त्यानुसार पोलिसांनी या टोळीचा तपास सुरू करून टोळीला अटक केली. पोलिसांनी या टोळीकडून फसवून घेतलेली रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण 13,07,800 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी न्यायालयाने आरोपींना 11 दिवसांची कोठडी दिली आहे. लग्नाळू मुलांना हेरायचे आणि लग्नाचे आमिष दाखवून त्यांना फसवायचे हे काम ही टोळी करत होती. श्रीगोंदा तालुक्यातील मुंगसगाव येथील नितीन उगले या शेतकरी युवकाला अशाच पद्धतीने या टोळीने हेरले आणि त्यांची फसवणूक केली. लग्न झाल्यानंतर नवरा मुलगा असलेल्या नितीनच्या आईला या टोळीवर संशय आला होता. त्या संबंधित मायलेकीवर लक्ष ठेवूनच होत्या. लग्नाची नोटरी करण्याच्या बहाण्याने सिमरनची आई आशा पाटील हिने नितीनच्या कुटुंबियांना श्रीगोंदा येथे नेले. साथीदारांच्या मदतीने पळून जाण्याचा त्यांचा डाव होता. मात्र नितीनची आई मंदाबाई उगले यांनी हा डाव हाणून पाडला. स्थानिक नागरिकांच्या मदतीने उगले कुटुंबियांनी आशा गौतम पाटील, सिमरन गौतम पाटील, शेख शाहरुख शेख फरीद, दीपक पांडुरंग देशमुख, अर्जुन रामराव पाटील उर्फ कर्णन गौतम पाटील, सचिन बलदेव राठोड उर्फ राजूराम राठोड, युवराज नामदेव जाधव यांना पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.